तितका तुम्हाला फायदा आहे. असं कोण सांगतंय? तर ज्ञानोबारायांनी तुम्हाला मला सांगितलं, 7 5 3 दशकाचा मेळा. मग 7 आणि 5 मिळून किती झाले? 12. तर ज्यावेळेस 12 एकत्र येतील, अजून एकदा नामदेव महाराजांनी सुंदर सांगितलंय, सगळं हृदयात असावं, प्रेम असावं, भाव असावं, पण अहंकार नसावा. आणि मला वाटतंय तात्यांच्या शेवटपर्यंत तात्यांकडे काय नाही राहिला, त्या अहंकाराला त्यांना जवळ घेतलंच नाही. आता आपल्याकडे अहंकार का जवळ येतो? भौतिक सुख आल्यामुळे जवळ येतो बरं का साहेब. बघा तुम्ही, शरीर शरीरच आहे. आता हे दिदी आपली लहान आहे, तिला कुठल्याच प्रकारचं सोनं घातलं तरी अहंकार नाही, चांगला ड्रेस घातला तरी अहंकार नाही. काय आहे का? तिचं जीवन आनंदी आहे. अहंकार कधी येतो? भौतिक सुख आलं की अहंकार येतो. म्हणजे तुमच्याकडे जगापेक्षा वेगळं काहीतरी आहे, मग त्याचा काय येतो? म्हणजे जे समाजासोबत आहे ते जर असलं तर अहंकार येत नाही. समाजाचे वेगळं काहीतरी असलं की काय येतो? अहंकार येतो. कृष्णाचे सगळे गडी सोजवळ का? कृष्ण त्यांच्यात राहायचं, कृष्ण श्रीमंत, पण राहताना कृष्ण मातीत खेळलं. मातीत खेळताना लपंडावही खेळलं. लपंडाव खेळणं म्हणजे काय? झाडावर सगळ्यांनी चढायचं, जसं आंब्याचं झाड आहे आणि त्या फाट्यावर कडपर्यंत जायचं आणि तो गडी सापडायला याच्यात उतरून उडी मारायची, पुन्हा झाडावर, त्याला सापडायचं नाही. हा कृष्ण सुद्धा खेळत होता. मग तो कृष्ण दुसरा वाटत नव्हता कोणी, ईश्वर देव वाटत होता का? तसं तात्यांच्या घरी आल्यावर ते श्रीमंती आहे असं कधी वाटलं का? त्या चेहऱ्यावरला भाव, आई साहेब सांग का, चेहऱ्यावर भाव आनंदीच असावा. आणि एक चेहरा साथ का देतो माहितीये का? चेहऱ्यातली प्रसन्नता ही मनावर अवलंबून आहे, आहे का नाही? त्याला एक अभंग आहे, मनोमार्गे गेला आणि हरिपाठी स्थिराविला. माहितीये का? हरिपाठ आणला तिले बरं झालं. हरिपाठ हा मोक्ष आहे, ज्यानं म्हटला त्याला मोक्ष मिळाला. हरिपाठातले शब्द सुद्धा मोक्षाचेच आहेत. तुम्ही पहा बरं, हरिपाठामध्ये अनेक शब्द आहेत, पण तुम्हाला समाधान देणार आहे. आता तुम्हाला आम्हाला कधीतरी वाटलं का हे तात्या एवढे लवकर जातील, मग शरीर किती कमकुवत आहे का?
त्यांना स्वतःहून म्हणावं इथपर्यंत तरी शरीर तसं होतं का? ते उदास सुद्धा नव्हते. याचा अर्थ असा आहे, एखाद्याची वृत्ती उदास असते. तुम्ही पहा, आम्ही बघितलं, मी काटेवाडीत गेलतो शरद पवार साहेबांच्या गावात, तिथं 2 तास कीर्तन केलं मी, सगळं गाव हसलं, पण 2 माणसं हसलेच नाही. त्या गावातले सरपंच आणि चेअरमन. मी सगळं कीर्तन त्यांच्याकडे बघून केलं. मला वाटायचं यांना कीर्तनच पटत नाही, सगळं गाव हसतंय. आणि शेवटी कीर्तन झाल्यावर वाट लावताना ते हसून मला म्हणले, हे कीर्तन चांगलं झालं. मग हे जर आधी बोलले असते तर अजून उत्सव वाढला असता. मग कैचा चेहरा तसा असतो. ते तात्यांच्या बाबतीमध्ये चेहरा कसा होता? दुसऱ्याला आनंद देणारा. काही माणसं आहेत बघा, आनंद देतात. किती आनंद देतात, त्या आनंदाला पारावार नाही. एक अभंग आहे त्याला, आनंदाची डोई आनंद तरंगला पाहिजे. एक अभंग आहे बघा, त्याला लय गोड आहे. घ्या मुकुंद मुरारी गोविंद, आनंद कंद घ्या छंद, घ्या मुकुंद घ्या मुरारी घ्या गोविंद, घ्या मुकुंद मुरारी गोविंद. सगळ्या गवळणी बाजारात मथुरेत आल्यावर लोकही मथुरेतले विचार करायचे, इकायला आल्यात काय आणि घ्या काय म्हणतात, कारण घ्या इकायला आल्यात तूप आणि मुकुंद घ्या म्हणतात, मुरारी घ्या म्हणतात. म्हणले हे गोकुळातले लोक इडे झालेत आता, आता राहिलं नाही यांच्यात काही. आणि घेणारे कोण होते? राक्षस. म्हणजे अहंकारी वृत्ती, गर्विष्ठपणा मथुरेमध्ये होता. कुणामुळं? कंसामुळं. काही कमी नाही ना. आणि म्हणून देश आपला नाही, वेश आपला नाही, शरीर आपलं नाही, राज्य आपलं नाही, या जगातलं आपलं काय आहे? कीर्ती. राहिल्या त्या कीर्ती
मरावे तरी किती.
कीर्ती रूपे उरलं पाहिजे. आणि आपल्याला नेमकं काय भास होतो? आपली कीर्ती शिल्लक राहावं असं काहीतरी असावं. आता आपली कीर्ती कशानं शिल्लक राहील? तर चांगल्या कार्यानं. बहिणींचा आशीर्वाद मिळाला पाहिजे, मुलींचा आशीर्वाद मिळावा. आज सध्या काय झालंय, कोणीच जवळ नको. आता माणसांना असा भास होतो, आम्ही करतो ते बरोबर आहे. हे जुने माणसं आहेत, मी विचार मध्ये गप्पा मारायचे आम्ही तात्याशी, एवढ्या हवेतच एवढ्या कडला तुम्हाला कोणी मागितली नाही का जमीन? तर त्यांना काय म्हणायचं माहिती का, मागणारे भरपूर आहेत पण देणारा, हा मागणारे किती असतील पण देणारा पाहिजे की नाही? जर त्याच काळामध्ये जर ठरवलं असतं तर काय राहिलं असतं?
आणि ज्यांना देऊन टाकले त्यांना काय मिळालं? मग कधी देव पाहावयासी गेलो तेथे देवची होऊनी ठेलो. आता आपण काय करतो माहिती? देव पाहायला जातो, भरपूर दूर जातात लोक देव पाहायला, पण देव कुठं माहिती का? घरात. त्याला एक अभंग आहे बघा, सायासच करायची गरज नाही कुठं. आता लोक सायास करतात, काशीला गेलो, तीर्थयात्रेला गेलो, दूर गेलो कुठंतरी, नाही का, काही डोंगरावर चढत जातात वर, 2000 फूट चढत जायचं, खाली 2000 फूट यायचं, म्हणजे दर्शन झालं. देव भेटला म्हणले हो, बोलला म्हणले नाही, बोलणारे अजिबात नाही. हा, बोलणारा देव कुठे? याच्यात. आता बोलणारा जरी याच्यात आहे तर मग वर गेले कशाला? म्हणजे हा पर्यटक बघितलं, हा मग असं तो भेटणार नाही याचा अर्थ असा आहे, ती मूर्ती निर्जीव दगडाची बनवलेली आहे, त्याला बनवणारा सुद्धा देव आहे. कोण आहे? ते बनवणारा माणूसच आहे. आता बा बरं, मूर्ती घडवणाऱ्याला आपण प्राणप्रतिष्ठेला बोलवतो का? त्याच्याकडून विकत आणतो, पण त्याला कधी बोलवलं? या माऊली, तुम्ही दगडातून बाहेर काढलेला ईश्वर आहे, आहे की नाही? त्याला बोलवलंच नाही कधी. त्याचं कारण आहे, त्याची ती कला आहे. कला पण त्याच्याकडे मनामध्ये देव तयार झाला आणि त्याने दगडातून बाहेर काढला, इतकं पण आकार आहे. तसं आईच्या मनामध्ये मुलगा तयार होत, म्हणजे आईच्या मनात विचार येतो की मला असं बाळ पाहिजे. कसं पाहिजे? असं पाहिजे. कसं? तिची इच्छा आहे, जो मिळेल तो मिळेल, पण पाहायची इच्छा. हा, मुलगा व्हावा गुंडा आणि त्याचा तिन्ही लोकी झेंडा, एका लोकामध्ये त्याचा बोबाटा नसावा. आणि म्हणून या दशक्रिया विधी निमित्तानं खरं तर बघायला गेलं तर आमच्या या परिवारामध्ये आताच लगेच लगेच एवढं दुःख यायला नाही पाहिजे, आहे का नाही? आणि तसं बघायला गेलं तर सुनबाईचं त्यांचं बोलणं व्हायचं, आता मी आज जायला पाहिजे. ते म्हणायचे सुनबाई नाही नाही नाही, अजून पोरांचे लग्न राहिलेत, मुलींचे एवढे लग्न झालं का मग तुम्ही निवांत होतात. ते म्हणायचे तुला असं का वाटतं, मी अजून कितीतरी वर्ष राहावं. हे पण उदास वृत्ती असती. आणि ती वृत्ती, ते शब्द कसे येतात माहिती? अजून एक सुंदर उदाहरण सांगतो. कधी सुद्धा चुकून आपण ते शब्द बोलायला नाही पाहिजे. माणसं तेच बोलतात, आपण बोलायच नाही कधी.
आपण चांगलं बोलायचं. कुठल्याही माणसाला कसं बोलावं? चांगलंच बोलावं. जे समाजात आहे ते बोलावं. ज्याची समाजाला सुद्धा गरज नाही ते बोलूच नाही. आता समाज ते मान्यच करत नाही. आता आपण जिवंत आहे, नाही मला मरण आलं पाहिजे, हे लोक म्हणतात ते बोलायचं नाही. याचा अर्थ आपणच बोलायचं नाही. आणि अजून एक सुंदर दिशा सांगतो तुम्हाला. तुम्ही जे जे बोलाल, जसं जसं मनात बोलाल ते ते प्रक्रिया निसर्गात चालू राहतात. कोणीतरी सहज म्हणायचं नाही, एकदा 100 वर्षानंतर रोग येईल बरं का, तो आलाच. म्हणजे म्हणणाऱ्याला त्याची इच्छा नसताना ते रोग आला. इच्छा आहे का? सहज म्हणून गेलं. काही माणसं म्हणते बा, ए देवा कुठं लपून बसलास, मला घेऊन जा. घेऊन जायचा अर्थ खरं जा वाटतंय, जाणार आहे. पण ही मना सहज बोलल्याचा परिणाम एखाद्या वेळेस तो येतो आणि ते जातोय घेऊन. मग त्याला सुंदर एक उदाहरण आहे. आपल्याला किती वर्षे शरीर राहावं वाटतं. आता बाबा का म्हणायचे माहिती, असं म्हणायचं, हात लावायचे, हे गेलंय बरं का आता, हा इथं आणि इथं त्रास सहन होत नाही. आता आम्ही वर्षातून 2-4 वेळेस भेटायचो आणि माझं तर 4-5 वर्षाचाच, 4 वर्षाचाच कार्यक्रम. तुमचं तर तुम्ही तर कितीतरी काळ गेला. नाशिक लहान असेल त्या काळात, नाशिक म्हणजे नाशिकच असेल, आताच नाशिक नव्हतं तेव्हा. मग एवढा काळ गेला, पण त्या परिस्थिती बदलण्याचं काम या जुन्या माणसांनी केलं. माणसं कुणासाठी करतात सगळं? आपल्या मुलाबाळासाठी. आता त्याच्यामध्ये आपला परिवार जसा प्रगतशील व्हावा, त्यांचं नाव लौकिक व्हावं, असं प्रत्येकाचा भास असतो. आणि एक सुंदर उदाहरण सांगतो तुम्हाला. आपण छत्रपती नंतर आहेत, छत्रपतींनी ही जमिनी वाटून दिलेली आहेत पहिल्या. या अनाजी पण तो हुशार होतं त्यांच्याकडे, प्रत्येकाला 10 एकर, 15 एकर, 20 एकर. हे महाराष्ट्रातली जमीन वाटली कुणी? छत्रपतींनी वाटून दिलेली आहे. नाही तर ही रयतेचं राज्य होतं त्यावेळेस काही कुणाच, कारण निजामशाही मोगलाईन या काळामध्ये जमीन माझी म्हणायला टाप होती कुणाची. नंतर इंग्रज आले, इंग्रज सुद्धा महाराजांच्या समकालीनच येत येत आलेत. इंग्रज आले त्याला शंभूराजे सुद्धा बघतात, हे टोपीकर आलेत, त्यांना टोपीवाले म्हणायचे पहिले, टोपीकर. आणि ती एक एक येत येत जर शंभूराजे जिवंत असते, बराच काळ टिकले असते, ते इंग्रज त्या काळात इथं राहिले नसते. पण शंभूराजांचा घातपात झाल्यामुळं इंग्रजांना पाय रोवता आला आणि अनेक लोक असंच येतात. म्हणून हे जे जुने माणसं आहेत आता तात्यांनी इथं भरपूर कुणाचं तरी वाटलं असेल, कुणालाही वाटत असेल, उगा एखादा गुंठा द्यावं. पण एकदा एखाद्यानं पाय टाकला ना, मग ते जागा सरळ जाते. एकाचं दोन, दोन्हीच. तुम्ही हवेटच बघा, अहो काही काही तर गावच राहिले नाही, गेले गाव, विकले गेले गाव. म्हणून माणसाच्या घरामध्ये बाप चांगला असावा. स्त्रियांना विनंती करतो, तुमच्यापेक्षाही घरातला पुरुष ज्ञानी पाहिजे. तुम्ही पण ज्ञानी असावात, पण तुमच्या हातात सगळ्या गोष्टी. जेवढं पुरुषाची दिशा लांब आहे, भरपूर दूर आहे, तेवढी स्त्रीची दिशा. एखाद्या स्त्रीला माझा परिवार सुखी राहावा वाटतं, अशा बऱ्याच स्त्री आहेत, पण पतीच्या निधनानंतर त्या स्त्रिया तिथंच कमकुवत होत्यात. कुठं? त्याच घरी. कधी कधी असंही झालं स्त्रियांकडून की ते सगळी प्रॉपर्टी विकली आणि भावाकडे गेल्या, मग भावानेच त्यांना लुटलं, मग एकट्यात बसले. भावनिक दृष्टिकोनातून गेले, माझा दीर त्रास देईन, माझी जाऊ त्रास देईन. पण स्त्री कमकुवत नसती, पण ते लोकांचा भास. स्त्रीमध्ये पण क्षमता असते. ते किती स्त्रीमध्ये क्षमता ताकद असते हे सांगता येत नाही. लोक तेवढं उघड बोलत नाहीत, नाही तर ते आपल्यापेक्षा खंबीर आहेत. कशा मजबूत आहेत, किती मजबूत आहेत. ते येताना आपल्या घरी एकट्या आल्यात, काही आणलं का येताना? फक्त 2 दिवस करमू लागाय म्हणून कोणतरी आणलं, आणि एकदा ती येती जातीला गेल्यावर एकट्या जे आल्या ते परत घराची मालकीनच झाली. ते ताकद, ते क्षमता, कष्ट करण्याची वृत्ती. म्हणून तात्यांच्या बाबतीमध्ये तेच जिव्हाळा, तेच प्रेम आणि स्तुती म्हणून नाही तर विदुरासारखं जीवन. विदुर कसा होता? विदुर जरी दासीपुत्र होता पण विदुराला श्राप होता. विदुर म्हणजे धर्मराजा. जसं आता धर्म असतो का नाही आपल्याकडे, आपण धर्मराजाला काय म्हणतो? सेपरेट काही माणूस आहे का एखादा धर्म नावाचा? जसं धर्मराजाचा वरून विदुराचा अवतार आहे. जी धर्माची वृत्ती आहे तीच विदुराची वृत्ती आहे. समकालीन समभाव. माझे पुतणे दोन्ही जगले पाहिजे, एका बाजूला कधीच नाही, पांडवही जगले पाहिजे. आणि हे एका धृतराष्ट्राला सहन होत नव्हते शब्द. मग धृतराष्ट्र पुन्हा पुन्हा धावायचं कुणावर? विदुरा, अरे चांगलं बोलत जा. म्हणजे चांगलं म्हणजे कसं, संजयासारखं. महाराज तुमचंच खरं आहे. संजय कसा बोलायचा? नोकर होता गडी. तुम्ही म्हटले, ते म्हणले नाही माझे पोरं जिंकतील का, <laughs> ते पुढचा काळ सांगता येईल, मला काय बोलता येणार. जर हो म्हणावं तर शिक्षा आहे, ए हा भोगावं लागेल पुन्हा, राजा आहे कसं नाही मला. ते म्हणायचे आता पुढचा काळ वेळच सांगत. संजय हुशार होत आणि सगळं संजयाला दिसायचं, यांचं खानदान संपणार आहे. पण संजय बोललं, अरे म्हणून बोललं नाही. पण विदूर तसं नव्हतं थांबत. दादा आपलं खानदान जाईन. म्हणून विदूर ही दासीचा जरी पुत्र असला तरी श्रीमंत विचार होते. विचार कसे असावेत? घरी कन्या होत्या खायला, इकडं राजा, राजाच्याच घरी जन्माला आलेलं, फक्त दासीकडून आले. एकीकडे एक मरून गेलंय, एक आंधळय, आंधळ्याला काही दिसत नाही, विदुराला सगळं दिसतंय, पण आंधळ्याच्या पुढे चालत नाही. आंधळ्या धृतराष्ट्राला पायाच्या खुणा कळत्यात, पण मनातल्या. तुमचं काय मत आहे? पायातल्या म्हणजे पैंजणाचा आवाज कळावा का मनातला आवाज कळावा? ते पैंजणाचा आवाज कळून व्यक्ती ओळखले जाईल, पण मनातल्या आवाजानं. तर तात्यांचे एक शब्द मी असं सांगत, यांना मनातले कळायचे माणसं आहे की नाही, त्यांना मनाकडे शोधायचं. तुम्ही अजून एक, मी स्तुती नाही पण तुम्ही पहा बरं, आजही फोटोवर बघितल्यावर ते हसरेच आहेत का? ते हसू कुठून आणायचं? ती चेहऱ्याची प्रसन्नता कुठून आणायची? आता ती प्रसन्नता कशावर अवलंबून आहे माहिती? ते दोन काम आहेत त्याला. मी तर असं बघन त्यांच्या कुटुंबामध्ये ते नातू पण तसेच झाले, एकदम कडक, वय सुद्धा नाही तेवढे. त्यांचे दोन्ही चिरंजीव आहेत, त्यांच्या मुली आहेत. ते ताकद कुठून येते, ती एनर्जी कुठून येते, ती ऊर्जा कुठून येते? ती घरातून येते. आपण स्वयंपाक करताना जसं एखादा गॅस पेटवतो, गॅसची टाकी आहे त्याच्यातून एनर्जी येते म्हणून ते ऊर्जा आहे. मग ती अग्नी पेटल्या जातो किंवा एखादा आपण लाकूड लावलं चुलीला तर ती ऊर्जा येते. पण ते लाकूड कोणतं आहे किंवा कोणता गॅस आहे याच्यावर अवलंबून आहे. हा, ते व्यवस्थित आहे का तरच ती सगळं परिपक्व होतं. जर ती व्यवस्थित नसेल तर घरामध्ये सुद्धा परिपक्वता येत. हा, ते कुठून शोध लागतो याला सुंदर उदाहरण आहे. आदिनाथोमा बीज प्रगटले मच्छिंद्रा लादले, हे परंपरा आहे. म्हणून जो माणूस सांप्रदायिक आहे त्या व्यक्तीला भीती नाही. ज्याच्याकडे सांप्रदायिकता नाही त्याला भीती आहे. अहो, घातली भय नरका जाणे. पण कधी प्रसन्न असावं. अजून एक सांगू का, काल माझ्याकडे काही नव्हतं असं म्हणावं. हो, उद्या माझ्याकडे काही नसणार आहे आणि जे आज दिसतंय ते माझं. हे ज्याला वाटलं तो जगला, ज्याला कालही माझं वाटलं ते उद्याही माझंच आहे आणि आजही माझं वाटतंय त्याला दुःख होतं. आणि दुःख मुक्त होण्यासाठी कमी वयामध्ये निसर्गानं तुम्हाला सांगितलं का नाही बास आता, की मग तिथून पुढे तुम्ही वाटचाल केली पाहिजे, बास विठ्ठल असं म्हणा. आता ते आमच्या ते नात म्हणते, बाबाच ऐकून विठ्ठल, ते काय डोकं लाव बाळा विठ्ठल म्हण, विठ्ठलच यायचं. आणि विठ्ठलाचा एक अंश सांगतो तुम्हाला साहेब. एकाला अटॅक आला, आता मागची घटना 15 दिवसाची. त्याला सांगण्यात आलं की बाबा आता काय करू नका, असं भिंतीवर हात आपटा आणि विठ्ठल विठ्ठल म्हणा. त्या बाबांना आयुष्यभर नाव घेतलं नाही, पण मरणाच्या भीतीनं मरण जवळ आलं ना, ते म्हणले जर विठ्ठल म्हणलं नाही आताच गेले, काय करावं लागेल? ते टाळ्या वाजवायचं, जजमेंट बिघडायला लागलं, असं भिंतीवर आपटायचं, विठ्ठल विठ्ठल भरपूर वेळेस म्हटलं. भीती वाटत होती म्हणून जरी म्हटलं तरी ते ठ ठ आणि ते स्पंदन वाढत गेले आणि महाराज ते जगले. आज त्या लोणंदच्या अलीकडे नीरा नावाचं गाव आहे, मला सांगितलं, म्हणले कधीच नाही म्हणले, आणि विठ्ठल विठ्ठल कितीतरी वेळेस फायदा जगले. आणि म्हणून सगळ्याला विनंती करतो, विठ्ठल टाळ. ही काय तुकोबारायनं अभंग काढलाय, तुकोबारायनं अभंग असा का काढला असेल?